आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा M A H A T E T दोन हजार पंचवीस नोव्हेंबरमध्ये होणार. अर्ज प्रक्रिया पासून सुरू, तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. महाराष्ट्रातील शिक्षक होऊ इच्छिणाऱ्या उमेदवाराची एक महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्राचे परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत येत्या रविवार दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिक्षक पात्रता परीक्षा घेण्यात येणार आहे. तेरा तेरा नोव्हेंबर को टी ई टी की परीक्षा आहे. या संदर्भातील अधिकृत निवेदन जाहीर करण्यात आले असून परीक्षेतील ऑनलाईन अर्ज प्रक्रिया पंधरा सप्टेंबरपासून सुरू होऊन तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू राहणार आहे. टी ई टी फॉर्म भरने की तारीख पंधरा सप्टेंबर से शुरू, आखिरी तारीख तीन अक्टूबर है. परीक्षेचे वेळापत्रक पाहूया. ऑनलाईन अर्ज परीक्षा शुल्क भरणे पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. प्रवेशपत्र डाउनलोड दोन दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. हॉल तिकीट का दस नवंबर से तेईस नवंबर तक डाउनलोड कर सकते हैं. पेपर एक पहिली ते पाचवीसाठी तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सकाळी होणार आहे. सुबह में होने वाला है पहिली से पाचवी का द दहा तीस ते दुपारी एक वाजता. पेपर दोन सहावी ते आठवीचा तेवीस नोव्हेंबरला दोन हजार पंचवीस दुपारी होणार आहे, अडीच ते पाच. दोपहर में होने वाला है छः से छवीं से आठवीं तक, ढाई से पाँच बजे तक. शासन निर्णय तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस तेरानुसार राज्यातील सर्व माध्यम, सर्व व्यवस्थापन, अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित शाळांमध्ये शिक्षक पदासाठी नियुक्ती घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारासाठी टी ई टी उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. त्यामुळे इच्छुकांनी परीक्षा उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. टी ई टी सबको लिए जरुरी है. अर्ज प्रक्रिया व अटी. उमेदवारांनी फक्त ऑनलाईन अर्ज करणं करावायचा असून ऑफलाईन अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. अर्ज भरताना शैक्षणिक, व्यावसायिक पात्रतेची माहिती मूळ प्रमाणपत्रावरच भरावी. स्कॅन केलेला नवीन रंगीन फोटो, स्वाक्षरी, घोष स्वयं घोषणापत्र, ओळखपत्र अपलोड करणे आवश्यक आहे. परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने net banking, credit, debit card भरावे लागेल. उमेदवाराशी संपर्क एस एम एस व ईमेलद्वारे साधला जाणार असल्यामुळे दिलेली माहिती अचूक असावी. पेपर एक व दोन दोन्ही देऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांनी अर्जामध्ये दोन्ही पर्याय निवडावे, मात्र अर्ज स्वतंत्र भरण्याची आवश्यकता नाही. स्व स्व महत्त्वाची सूचना: एकापेक्षा जास्त अर्ज केल्यास शेवटचा अर्ज ग्राह्य धरला जाऊ जाईल. आधी भरलेल्या अर्जाची शुल्क परत मिळणार नाही. दोन हजार अठरा दोन हजार एकोणीसच्या टी ई टी परीक्षेत गैरप्रकारात सहभागी आढळलेले उमेदवार कायमस्वरूपी बंदी घालण्यात आलेली असून त्यांना दोन हजार पंचवीसची परीक्षा देता येणार नाही. ऑनलाइन अर्ज करना पड़ेगा. स्कैन फोटो, स्वाक्षरी, साइन.
घोषणापत्र, I D card ज़रूरी है. यहाँ पे ऑनलाइन शुल्क कर सकते हैं, net banking, credit, debit card से कर सकते हैं. खोटी माहिती भरल्यास कायदेशीर कारवाई होणार आहे. परीक्षा परिषद उमेदवारांना तात्पुरता प्रवेश दे देईल. निकालानंतर प्रमाणपत्र पडताळणी होईल. कागदपत्रे अपूर्ण असल्यास उमेदवारी रद्द केली जाईल. माहिती स्रोत संकेतस्थळ एच टी टी प्रमाण M A H E T E T in, ये यहाँ से फॉर्म भरना है. यहाँ पे लिंक दी हुई है. हेल्पलाईन क्रमांक दे दिलेला आहे नव्वद अठ्ठावीस सत्तेचाळीस सव्वीस एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी असे तीन क्रमांक या ठिकाणी दिलेले आहे. सहाय्यक उपलब्धता सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजता. इसका वक्त दस से छः रहेगा. आयुक्त अनुराधा ओक यांचे आवाहन. सर्व उमेदवारांनी M A H A T E T in अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध सूचना, नियम, अटी, शर्ती नीट वाचूनच अर्ज भरावा. तसेच अर्ज प्रक्रिया व परीक्षासंबंधी अद्ययावत माहिती संकेतस्थळावर वेळोवेळी प्रकाशित केली जाणार आहे. त्यामुळे नियमित संकेतस्थळ तपासत राहावे असे आवाहन परीक्षा परिषदेचे आयुक्त अनुराधा ओक यांनी केले. थोडक्यात M A H A T E T दोन हजार पाच पंचवीसची ही पात्रता परीक्षा तेवीस नोव्हेंबर रोजी होणार असून अर्ज प्रक्रिया पंधरा सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. इच्छुकांनी दिलेल्या कालावधीत अर्ज करून आवश्यक पात्रता सिद्ध करणे आवश्यक आहे. टी टी प्रमाण M A H A T E T in dot in ये लिंक पे जाकर ही सजेशन, रूल्स और नियम से ही एप्लीकेशन भरना है. अकरा सप्टेंबरचं हे महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. आपण ह्याविषयी माहिती बघितलेली आहे. ह्या सूचना आपण आपण बघितलेल्या आहे. सर्व सूचना व आपण थोडक्यात सर्व माहिती बघितलेली आहे.